सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा आणि इतर शेतकरी हिताच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात, या मागणीसाठी आज माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या उपोषणादरम्यान शेतकऱ्यांच्या थकीत कर्ज वसुलीला तात्काळ स्थगिती द्यावी अशी आग्रही मागणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. संजयकाका पाटील म्हणाले की, सांगली जिल्ह्यात सध्या अवकाळी पावसामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडून गेला असून त्याला सरसकट कर्जमाफी आणि सातबारा कोरा करणे हाच एकमेव पर्याय आहे. शासनाने वेळ न दवडता तात्काळ निर्णय घ्यावा. ते पुढे म्हणाले की, गेल्या काही वर्षापासून सततच्या आपत्तीमुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी संकटात आहेत. सोसायट्या, पतसंस्था व बँकांकडून घेतलेली कर्जे भरणे अशक्य झाले आहे. अशा परिस्थितीत कर्ज वसुलीसाठीचा तगादा शेतकऱ्यांवर मानसिक आणि आर्थिक ताण वाढवतो. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने खालील मागण्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य शासनाकडे सादर करण्यात आल्या. मुख्य मागण्या: सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्यात यावा. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे हाल पाहता कर्जवसुलीस तात्काळ स्थगितीचे आदेश द्यावेत. कर्जमाफीचा निर्णय जून दोन हजार सव्वीस ऐवजी तात्काळ घ्यावा, जेणेकरून संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतकरी कर्जमाफी समितीचा अहवाल मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी सादर करून कार्यवाही करावी, जेणेकरून बँका आणि पतसंस्था वसुलीसाठी दबाव आणू शकणार नाहीत.